राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार अकरा ऑगस्ट रोजी Kolhapur जिल्हा दौऱ्यावर येत आहेत. त्यांचा दौरा यशस्वी करण्याचा निर्धार आज पक्ष कार्यकर्त्यांच्या बैठकीत करण्यात आला. आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं नामदार पवार यांचा Kolhapur दौरा हा महत्त्वपूर्ण असणार आहे.
नामदार अजित पवार यांच्या उपस्थितीत अकरा ऑगस्ट रोजी Kolhapur आत विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. इचलकरंजी, कागल आणि Kolhapur या ठिकाणी नामदार पवार यांचे कार्यक्रम होणार आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नामदार अजित पवार यांचा Kolhapur चा दौरा यशस्वी करण्यासाठी रविवारी पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ यांच्या अध्यक्षतेखाली मार्केट यार्डमधील पक्ष कार्यालयात बैठक झाली. कागल, चंदगडसह जिल्ह्यातील चार जागा राष्ट्रवादी काँग्रेस लढवणार आहे. त्याबद्दल रणनीती आखली जाईल. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी विधानसभा निवडणूक जिंकण्यासाठी सज्ज व्हावा असं आवाहन नामदार मुश्रीफ यांनी केलंय. यावेळी जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील आसुर्लेकर, भैया माने, अदिल फरास, अनिल साळोखे यांच्यासह राष्ट्रवादीचे पदाधिकारी उपस्थित होते.